तर पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमामध्ये दुसऱ्यांदा भेटतोय, पण यावेळेला विषय थोडा वेगळा आहे. मग मगाशी आपण ज्यावेळेला चर्चा केली होती त्यावेळेला एका विशिष्ट पक्षाच्या कार्यपद्धतीविषयी आणि त्यांच्या विजनविषयी आपण जाणून घेतलं होतं. पण आता इलेक्शन इयर आहे, निवडणुकीचं वर्ष आहे. आता लोकसभा निवडणुका आणि त्यानंतर लगेचच या वर्षाच्या अखेरीस विधानसभा निवडणुकासुद्धा अपेक्षित आहे. आणि अशा वेळेला प्रत्येक पक्ष आपली भूमिका पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. या राज्याबद्दल, या शहराबद्दल मला काय वाटतंय या प्रत्येक पक्षाच्या नेत्याला सांगायचं असतंय आणि तेच स्टेटमेंट आपण आज जाणून घेणार आहोत. नव्या महाराष्ट्राबद्दल महाराष्ट्रातल्या पक्षाच्या नेत्यांना, महाराष्ट्रातल्या पक्षाला काय वाटतंय, राजकीय पक्ष कसा विचार करतात महाराष्ट्र पुढे नेण्यासंदर्भात, या सगळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होतात. खरं तरी राजकीय चर्चा नाही आहे, फक्त आपल्याला एक प्रत्येक नेत्याकडून की नोट घ्यायची आहे, त्यांच्या पक्षाची भूमिका आपल्याला विचारून घ्यायची आहे. त्यामुळे वादविवाद होणार नाहीत. एक महाराष्ट्र आणि मुंबईच्या दृष्टीने काय महत्त्वाचं त्यांना वाटतं, त्यांच्या पक्षाला वाटतं आणि ते विजन पुढे नेण्यासाठी ते काय करणार आहेत, अशा स्वरूपाची ही एक की नोट प्रत्येकाने देण्याची आहे. माझ्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत माजी मंत्री अनिल देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे ते आमदार आहेत, नेते आहेत. त्याचबरोबर माजी मंत्री सचिन अहिर सुद्धा आपल्यासोबत सहभागी झालेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते आमदार आहेत. आणि तरुण तडफदार नेतृत्व म्हणून आता सध्या भाजपमध्ये ज्यांचं नाव आहे नवनाथ बन, प्रदेश प्रवक्ते आहेत, ते सुद्धा या चर्चेत सहभागी होत आहेत. आपण तीन प्रमुख पक्षांकडून जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांची भूमिका काय. देशमुख साहेब, मी तुमच्यापासून सुरुवात करतो. महाराष्ट्र एन डी टी व्ही मराठीची एक टॅगलाईन आहे की नवउद्योजक घडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्रात जे नवीन घडतंय ते सगळं आम्ही दाखवणार आहोत. महाराष्ट्रात नवीन तुम्हाला असं काय वाटतं की ज्यात पोटेन्शियल आहे, महाराष्ट्र पुढे नेण्याची ताकद आहे आणि त्या गोष्टीला पुढे नेण्यासाठी तुमचा पक्ष आणि तुम्ही काय प्रयत्न करणार?
सर्वप्रथम मी या ठिकाणी N D T V Marathi हे नवीन चॅनल जे लॉन्च होतं आहे त्याबद्दल एन डी टी व्हीला सर्वांना इथे शुभेच्छा देतो. मी आज तुमची ॲडव्हर्टाइजमेंट पाहिली, त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये तुम्ही लिहिलं आहे की जे काही सत्य महाराष्ट्रात घडेल तेच आम्ही दाखवू आणि तीच सर्व जनतेची अपेक्षा आहे. जे काही घडतं महाराष्ट्रात, जे काही चुकीचं घडतं, जे काही चांगलं घडतं ते एन डी टी व्हीच्या माध्यमातून, मराठीच्या माध्यमातून जनतेसमोर यावं एवढी मी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलला शुभेच्छा देतो. आणि आपण जो प्रश्न या ठिकाणी विचारला आहे की नवीन उद्योजक, तयार झाले पाहिजे. त्याच्यासाठी सातत्यानं ज्या पद्धतीचं वातावरण, औद्योगिक वातावरण महाराष्ट्रामध्ये पाहिजे त्या पद्धतीचं जर झालं तर अनेक नवीन उद्योजक आपण पाहतो की नवीन उद्योजक लहानशा भांडवलीवर ते सुद्धा आपला लहानसा उद्योग चालू करून पुढील काळामध्ये आपल्या स्वतःच्या मेहनतीवर पुढे येतात. असे अनेक उदाहरण आपल्याला समाजामध्ये दिसतील. त्याच्यामुळे नवीन उद्योजक आले पाहिजे ही स शासनाची भूमिका आहे. आणि ही भूमिका असतानाच महाराष्ट्रामध्ये सुद्धा नवीन नवीन उद्योग आले पाहिजे. ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे की नवीन जेवढे महाराष्ट्रामध्ये उद्योग, मोठे मोठे उद्योग येईल तेवढ्याच त्या अँसिलरी युनिटसुद्धा वाढतील. आणि एक मोठा उद्योग आला म्हणजे त्याच्या माध्यमातून अनेक अँसिलरी युनिट त्या ठिकाणी उभ्या राहतात आणि छोटे मोठे उद्योजक त्या निमित्तानं तिथे तयार होतात, तरुण तयार होतात, बँकेकडनं फायनान्स घेतात आणि फायनान्स घेऊन आपला स्वतःचा उद्योग चालू करतात. त्या पद्धतीचे मोठे मोठे उद्योग महाराष्ट्रामध्ये यावे या पद्धतीचं वातावरण पुढील काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये तयार होईल अशा पद्धतीची मी आशा व्यक्त करतो.
सचिन भाऊ, मुंबईची स्कायलाईन बदलते, विविध प्रकल्प आपण पाहतोय, मोठमोठे प्रकल्प उभे राहतात, त्यामुळे मुंबईचं जनजीवन जे पूर्वी खूप संथ किंवा खरं तर मुंबईचं जनजीवन कधी संथ नव्हतं, पण एक त्यात वेग आलेला आहे. काय अजून गोष्टी होणं अपेक्षित तुम्हाला वाटतात?
अ, सुरुवातीला जय महाराष्ट्र आणि आपल्या चॅनलला मनापासून शुभेच्छा. आणि ज्यावेळी मी एन डी टी व्हीचा बॅकग्राऊंड म्युझिक ऐकतो तर त्यावेळी त्याच्याबद्दलची एक क्रेडिबिलिटी एक नेहमीच कानात असते आणि मी तीच अपेक्षा या नवीन चॅनलच्या माध्यमातून करीन.
धन्यवाद.
अ, खरं तर ज्यावेळी आपण मुंबईचा विचार करतो त्यावेळी आपण महाराष्ट्राला बाजूला आपण ठेवू शकत नाही. महाराष्ट्र, मुंबई आणि मुंबई शहर हा महत्त्वाचा आहे. सर्वसमावेश, गतिशील आणि क्रियाशील असणं हा सातत्याने गरजेचा आहे. ह्याचा अर्थ असा आहे की आपण नवीन युगामध्ये ज्यावेळी एकविसव्या शतकामध्ये जातो आहे तर आपल्याला प्रोग्रेसबरोबर मानवी चेहरा देखील आपल्याला ठेवावा लागणार आहे आणि ते ठेवून आपल्याला कसं शहरीकरण, वाढणाऱ्या शहरीकरण पाय बघावं लागणार आहे. आणि मुंबईमध्ये विशेषतः जर आपण पाहिलं असेल की मुंबईत ही एकमेव शहर असं आहे की शहरीकरण झाल्यानंतर आपण सुविधाची चर्चा करतो आहे. म्हणजे अनेक जागतिक शहरामध्ये तुम्ही बघा इन्फ्रास्ट्रक्चर पहिला होतो, नंतर शहरं तयार होतात, पण तशी परिस्थिती मुंबईमध्ये नाही. आणि प्रत्येक देशातल्या कानाकोपऱ्यातल्या माणसाला वाटते की मुंबईत एक घर व्हावं आणि म्हणून त्यासाठी मोठ्या प्रमाणावरती इन्फ्रास्ट्रक्चर्स केलं पाहिजे. ते करण्याचं काम आमच्या पक्षाने केलं. आणि मग तुम्ही पाहिलं असेल की कोस्टल रोडसारखा हा स्वप्न स्वर्गीय बाळासाहेब आणि विशेषतः उद्धव सा उद्धव उद्धव साहेबांचा हा स्वप्न होता आणि पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी पण त्यावेळी मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं. अर्थात देवेंद्रजींनी पण त्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली. एक सर्व व्यापक आपण तो धोरण आणण्याचं काम केलं. बी डी डी चाळीचं रिडेव्हलपमेंट आहे, स्कायलाईनचे असं तुम्ही म्हणतात, गिरणी कामगारांच्या घराच्या बाबतीतलं असेल, धारावी रिडेव्हलपमेंट, आता हा जो ऐरणीवरती आलेला विषय आहे, या सर्व विषयावरती पाहत असताना मुंबई शहरामध्ये चांगलं living of standard, ease of standard हे आपण कसं मिळवून देऊ शकता येईल ते करण्याचं काम आपण करू. आणि म्हणून पहिल्यांदा आपण पाहिलं असेल की महानगरपालिकेच्या माध्यमातून निव्वळ वॉटर गटर मीटर पुरता मर्यादित न राहता शिक्षण क्षेत्रामध्ये पण आपण पुढे यायला पाहिजे आणि आदित्यजींच्या पुढाकाराने आपण सी बी एस ई आपण लॉन्च केलं. एक काळ असं होतं की बाबा काही जरी झालं तरी मी महानगरपालिकेच्या मुला शाळेमध्ये मुलांना पाठवणार नाही. आज मुं मुंबई पब्लिक स्कूलची परिस्थिती अशी आहे, चार हजार सीट्सला वीस हजार अर्ज येतात. ही अवेलेब जी केपेबिलिटी आणि आपण अवेलेबिलिटी निर्माण केली आहे, मला असं वाटते तोच दृष्टिकोन ठेवून मुंबई शहरामध्ये आणि मुंबई शहराच्या लागत असलेल्या सॅटेलाईट टाउनशिप ज्याला म्हणतो त्याला फार मोठ्या प्रमाणावरती कनेक्टिव्हिटी देणे, म्हणजे मेट्रोची चर्चा आपण अजून करतोय होईल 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 म्हणून, पण हे खूप अगोदर व्हायला पाहिजे होतं. त्यालाही गती देण्याचं काम आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून केलेलं आहे, जेणेकरून की माणसाला फक्त मुंबईमध्ये राहण्याची गरज नाही. मुंबईवरून आज जसं थाना झालं, कल्याण झालं, डोंबिवली झालं, पनवेल, उले उले झालं, उलवे झालं. आता उलवेचा एक अटल सेतू झाल्यामुळे तुम्ही बघा उलवेची किती मोठ्या प्रमाणावरती झाली.
कनेक्टिव्हिटी वाढलेली,
पण तेच अटल सेतूला जर प्रॉपर कनेक्टिव्हिटी जी वरळीतून किंवा आपण उपनगराला द्यायला पाहिजे ती जी मिळाली असती, जी आपण आता आम्ही केलं आहे, थोडं काम खूप स्लो झालेलं आहे आता हे प्रेझेंट सिनॅरिओमध्ये, पण असा जर असला तर उद्या माणसाला मुंबईला यायला दहा मिनिटांमध्ये तो येऊ शकतो.
अधिक वेग.
हे टाउनशिप जे क्रिएट करायचं आहे तो दूरदृष्टिकोनातून करण्याचा प्रयत्न आमच्या पक्षाच्या माध्यमातून आहे.
अगदी अगदी. नवनाथ, तुमचा पक्ष देशात सत्तेवर आहे, आता राज्यातही सत्तेवर आहे. एक मोठी जबाबदारी या सत्ताधाऱ्यांवर असते अशा प्रकारच्या विकासात्मक कामाची. कशा पद्धतीने या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही बघताय, ज्या पद्धतीनं सामाजिक आणि राजकीय वातावरण बदलतंय आणि त्यात विकास पुढे आणण्याचं एक आव्हान आहे, कसं आव्हान पेलणार?
सगळ्यात आधी सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आणि एन डी टी व्हीचं आज लॉन्चिंग झालं आहे त्यासाठी देखील सगळ्या टीमला मनापासून शुभेच्छा. खरं तर एन डी टी व्हीची जी टॅगलाईन आहे की मराठी माणसाला उद्योजक करायचं आहे, मला वाटतं गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व भारतीयांना उद्योजक करण्याचं आणि त्यांना रोजगार देण्याचं काम गेल्या दहा वर्षात सातत्यानं केलं आहे. म्हणून आपण जो थांबलेला विकास होता तो विकास सातत्यानं पुढे जातोय. ज्या पद्धतीनं गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये विकास झाला आहे, जवळपास सेहेचाळीस कोटी तरुणांना स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम झालं. आपल्याला माहिती आहे की रोज पूर्वी सरासरी दहा ते बारा किलोमीटरचे रस्ते व्हायचे, आता रोज अठ्ठावीस किलोमीटरचे रस्ते रोज होत आहेत. पूर्वी रेल्वे लाईन्स कधीतरी पडायच्या, आता रोज पंधरा किलोमीटर दररोज रेल्वे लाईन्स येत आहेत. एवढंच नाही तर उद्योजक देखील उभा राहतो. आपण मुंबईच्याकडे वळूया तर मुंबईमध्ये आतापर्यंत विकासाची कामं ठप्प केली जात होती. आपल्याला मेट्रोचं उत्तम उदाहरण देता येईल. फक्त इगोसाठी मुंबईची मेट्रो ठप्प केली होती, परंतु जसं एकनाथजी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात पुन्हा एकदा सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं आणि वेगाने मेट्रोचं काम पुढे नेण्याचं काम कोणी केलं असेल तर ते भाजप सरकारने केलं. मोदीजींनी तळागाळातल्या माणसापासून म्हणजे गरीबातला गरीब ते श्रीमंत या सगळ्यांची काळजी गेल्या दहा वर्षामध्ये घेतली आहे आणि त्यामुळंच जनता ही सातत्यानं मोदीजींच्या पाठीशी आहे. आपण बघतो की अतिशय म्हणजे मुंबईमध्ये फेरीवाले असतात, या फेरीवाल्यांना देखील तारण म्हणून कर्ज देण्याचं काम, विनातारण कुठलाही एक रुपया न घेता त्यांना कर्ज देण्याचं काम, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम, तरुणांना मुद्रा योजनेच्या माध्यमातून कुठलंही डिपॉझिट न घेता, पूर्वी दहा लाखापर्यंत आपण मुद्रा योजनेच्या माध्यमातून कर्ज देत होतो, आता ती वीस लाखांपर्यंत केली. आपण बघितलं तर देशाचा विकास म्हणजे आपण बघतो की दोन हजार चौदा पूर्वी काय व्हायचं, एक कुलूप आणि किल्ली असते, त्याच किल्लीनं कुलूप उघडताही येतं आणि त्याच किल्लीनं कुलूप बंदही करता येतं. परंतु मोदीजी आल्यानंतर जो थांबलेला विकास होता, जो थांबलेला गाडा होता, तो पुन्हा एकदा उघडला गेला आणि जी प्रयत्नांची दिशा कुलूप बंद करण्यासाठी होती ती प्रयत्नांची दिशा कुलूप उघडण्यासाठी लावली आणि देश एका वेगळ्या वाटेवर, देशातली अकराव्या नंबरची, जगातली अकराव्या नंबरची अर्थव्यवस्था आपण होतो, आज आपण पाचव्या क्रमांकावर आलो, येत्या काळात तिसऱ्या नंबरवर जाणार आहेत. मला वाटतं मोदीजींनी हे स्वप्न सगळ्या भारतीयांना दाखवलंय आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळात लोक मोदीजींना साथ देतील आणि मुंबईकर देखील मोदीजींच्या पाठीशी उभे राहतील.
नाही नाही मला नाही नाही एक
खरं तर आपल्याला एक एक फक्त प्रतिक्रिया घेणं अपेक्षित होतं, पण आता मी एक न्यूज अँकर म्हणून
नाही,
एक नाही नाही एक बोलले म्हणून मला बोलावं लागेल,
माझाही स्वभाव फक्त एक थोडक्यात,
मला मलाही आता नाही, बरोबर आहे, नाही नाही तुम्ही बोला.
आपल्याला डिबेट करायचं नाही. सॉरी सर,
मी राजकारणी राजकीय दृष्टीने आम्ही बोलणार नव्हतो, पण नवनाथजींनी राजकीय चालू केलं, त्यामुळे आम्हाला भरपूर बोलता येतं आणि तुम्हाला ते ऐकावं लागेल. मग आम्ही आम्हाला सांगण्यात आलं की राजकीय बोलू नका म्हणून म्हणून सचिन सचिनजींनी सुद्धा व्यवस्थित आपलं सांगितलं, कोणत्याही पक्षाचं नाव न घेता मी सुद्धा सांगितलं.
विकासाचे मुद्दे सांगितले सर,
पण नवनाथजी ते राज राजकीय बोलायचं असेल आम्ही तयार आहे, दोघंही तयार आहे.
राजकीय नाही, विकासाचे मुद्दे
नाही
आज राजकीय वादविवाद
मांडले.
नाही विकास नाही नाही विनोदजी विकास नाही नाही त्यांनी एक सांगताना नाही नाही मेट्रो मेट्रोच्या बद्दल बोलल्यात.
राहू दे, आपण तो वादविवाद पुढे एन डी टी व्हीचं व्यासपीठ तुमच्यासाठी.
आम्ही खरोखरच सांगतो, हो आम्ही केलं, कारण आरेचा श्वास म्हणजे मुंबई शहराचा श्वास बंद करून आपल्याला विकास करून चालणार नाही. आणि जे कार डेपो आपण तिकडे भांडुपला करायचं होतं, आज तेच गव्हर्नमेंट तेच करते, मी त्याच्यामध्ये जात नाही. रस्त्याच्याबद्दल बोलले, सहा हजार किलोमीटर रस्ते कॉन्क्रीट करणे देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं, एक वर्ष अजून काम सुरू झालेलं नाही आहे. म्हणजे ते राजकारण आपल्याला करायचं नाही, पण मुंबईतली महाराष्ट्रातली जर सर्व व्यापक दृष्टिकोनातून आपल्याला जर करायचं असेल, माझी त्यांना एवढीच विनंती आहे की ज्यावेळी या चॅनलवर ते आल्यानंतर महाराष्ट्राचा उद्योग वाढवत वाढवत असताना जे त्यांनी गोष्ट केली ते फक्त गुजरातला जाणार नाही एवढी तरी काळजी त्यांनी घ्यावी.
एकच मला बोलायचं आहे की आता नवनाथजी बोलले, त्यांचा मग एकच सांगतो की मुंबईच्या बाबतीत त्यांनी उल्लेख केला किंवा सचिनजींनी उल्लेख केला.
अगदी
मुंबईचा पहिला म्हणजे भारतातला पहिला सिंग सीलिंक तो मुंबई Worli to Bandra Bandra Worli sea link.
Bandra Worli,
मी त्या खात्याचा त्यावेळेस मंत्री होतो, त्यावेळेस एम एस आर डी सी खात्याचा मंत्री होतो, त्यावेळेस आम्ही तो वर्ली सीलिंक बांधला, पहिला भारतातला सीलिंक.
एम एस आर डी सीमध्ये बरोबर
त्याच्यानंतर कोस्टल रोडचा उल्लेख करण्यात आला. कोस्टल रोड जेव्हा देवेंद्र देवा पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कोस्टल रोडचं पायाभरणी झाली. कोणताही मोठा प्रोजेक्ट आठ दहा पंधरा हजार कोटीचा प्रोजेक्ट जेव्हा येतो त्याला सातत्याने पाच सहा वर्ष लागतात, सात आठ वर्ष लागतात तो कंप्लीट व्हायला.
अगदी म्हणजे पक्षापलीकडे जाऊन राजे
अटल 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 सेतूच्या बाबतीत अटल सेतूच्या बाबतीत सुद्धा मी एम एस आर डी सी मंत्री असताना त्यावेळेस बातम्याची आम्ही पहिला टेंडर काढलं होतं. आज मी तुम्हाला सांगतो,
अगदी म्हणजे तुमच्या तुमच्या
जे एन पी टी म्हणजे अटल से अटल सेतूच्या बाबतीत सांगतो, मी त्या खात्याचा मंत्री असताना त्यावेळेस आम्ही टेंडर काढलं होतं. टेंडर काढल्यानंतर त्या टेंडरमध्ये अनिल अंबानी आले एक नंबर एक, दुसरे उद्योजक आले मुकेश अंबानी आले, त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन झाली, ते गेलं लिटिगेशनमध्ये पाच सहा महिने पाच सहा वर्ष.
म्हणजे एकूणच राजकीय भूमिका बाजूला ठेवून आपल्याला विकासाच्या
राज
हो हो
दृष्टीने पाहिलं पाहिजे आणि तीच अपेक्षा सर्वांकडनं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
माझं माझं आहे की सर सरकार आता बरोबर आहे,
आपल्याला वादविवादासाठी हे व्यासपीठ पुढेही उपलब्ध असणार आहे, त्यामुळे आज वादविवाद नको.
नाही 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 अजिबात नाही.
आज आपण याच मुद्द्यावर आपण थांबूया की या महाराष्ट्राच्या
सध्या वादविवादासाठी व्यासपीठ महाराष्ट्रात उघडं आहे सगळं.
अगदी लोकसभा निवडणुका सुरू आहेत, त्यामुळे खुलं आहे व्यासपीठ, पण N D T V Marathi हे सुद्धा एक व्यासपीठ असेल ज्यावर तुम्ही पुढे आपले विचार मांडू शकता. या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद. पण आत्ता या चर्चेतनं जे दोन मुद्दे समोर आले ते म्हणजे विकासाला एक मानवी चेहरा देण्याचा प्रयत्न एन डी टी व्ही मराठीने करावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली, त्याचबरोबर सत्य ते दाखवावं अशी सुद्धा अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या दोन्ही अपेक्षा ज्या आमच्याकडनं व्यक्त होत आहेत त्या पूर्ण करण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करू आणि हे व्यासपीठ सर्वसामान्यांसाठी नक्कीच खुलं असेल. धन्यवाद.